नमस्कार मित्रांनो, बघा आज खरंच खूप छान वातावरण मला दिसत आहे. तर तुम्ही कसे आहात, चांगले आहात का? तर मी आज मोटिवेशनचा व्हिडिओ नाही हा, तर आज ब्लॉगसाठी संबंधित करत आहे. बघा आता माझे वडील मला हाका म्हणजे आवाज देत आहे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये हाका म्हणतात. तर बघा या टेकडीवरती तुम्हाला म्हणतो अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला हे सूर्य बघा, संध्याकाळचे टाइम झालेला आपला सिक्स सहा साडेसहाचा बघा कसा मावळत हा सूर्य, तुम्हाला सूर्य दाखवणार मी बघा त्या साईडला. तर तुम्हाला आज मी घेऊन जात आहे माझ्या सेटअप. मी मोबाईल कुठं शूट करतो, काय केलं नाही केलं तरी तुम्हाला मी आज घेऊन दाखवणार आहे माझ्या सेटअप पर्यंत. तर चलत राहा. आता मी आता विहिरीचं विहिरीचं हे जे मी खाली उतरतो आहे बघा, अतिशय छान तुम्हाला दाखवायचं आहे. बघा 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 किती भारी सूर्य इतका भारी दिसतोय बघा. तर आता तुम्हाला मी घेऊन जाणार आहे कुठं, चला तर व्हिडिओला स्किप करू नका, तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर माझं हे गाव एक ग्रामीण भागामध्ये आहे. एक मन वाटतं व्हिडिओवरती एक व्लॉगचे व्हिडिओ टाका, एक मन वाटतं का मोटिवेशन संबंधित टाका, कारण की मोटिवेशन संबंधित बोलायला मला अतिशय खूप छान वाटतं. तर तुम्हाला मी माझा सेटअप आज दाखवणार आहे. सेटअप मी कुठं कुठं सेटअप हे करतो, शूट करतो व्हिडिओ, कुठं नाही, मी काय केलं बा, माझ्याकडे ट्राय फोन कोणता आहे काय नाही मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर ही माझी पाणी वाहायची वाट आहे. तर तुम्हाला सांगतो मी, बघा सूर्य, बघा सूर्य अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसत आहे माझ्या साईडला, एकदम भारी, एकदम ऊन वगैरे एकदम छान वातावरण वाटतंय, ढगाळ वातावरण, कारण की आज पाणी वगैरे काहीच पडलेलं नाही. तर तुम्हाला मी आता घेऊन जात आहे माझ्या सेटअपकडे. तर चला चला मग लवकर जरा जरा लवकर लवकर जाऊया, कारण की आज स्किप करू नका, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला मी अतिशय चांगला वाटतो. ब्लॉग्स ही तुम्हाला जर वाटतं ना युट्यूबसाठी किती काही करावं लागतं, कारण की लोक जर म्हणतात बा युट्यूबवर असं करायचं इतकं खर्च करावं लागतं, मी माझ्याकडे फक्त मोबाईल मोबाईल युट्यूब सुरू केलेला आहे. हे चॅनल मी काही का असो, मला लाईक मिळो, सबस्क्राईब मिळो, कच्च्या गोष्टी असं मी माझा चॅनल ग्रो बी नाही झाला तरी चालेल, परंतु मी व्हिडिओ टाकत जाईल, कारण की मला व्हिडिओ बनायला अतिशय छान माझी छान प्रक्रिया आवडत आहे. बघा आता हे तुम्हाला सांगतो मी, माझी ही विहीर आहे. विहीरला जरा नेक्स्ट टाइम दाखवतो मी. बघा विहीर, ही विहीर आहे, दिसत असेल तुम्हाला विहिरीमध्ये म्हणजे बांधलेली वगैरे नाही. इथून माझा रस्ता असतो बघा, ह्यो रस्ता.